ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत भोंग्या मिरच्या भरून करणार आहोत तर मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेले बघा आणि बारीक मस्त असा ताजे घेतलेले आहेत मिरच्या बघू शकताय आता आपण मसाला तयार करूया त्यासाठी मी घेतलेत बघा शेंगदाणे खोबरं आणि तीळ आता ह्याला सगळ्यांना भाजून घेऊया आपण शेंगदाण पहिलं भाजून घेऊया चांगले शेंगदा भाजून घेऊया खरपूस चे, शेंगदा आपले भाजायला लागलेत बघा शेंगदाणे मस्त भाजलेत आपले छान भाजलेत काढून घेऊया ह्याला खोबर तीळ आहे ते दोन्ही संघच भाजून घेते ह्याला बी हलवून घेऊया छान भाजून घेऊया मस्त भाजलंय काढून घेऊया ह्याला बी खोबरं तिळ छान भाजलंय बघित असेल तुम्हाला काढून घेऊया शेंगदाणा आणि खोबरं तीळ बा गार वस्त्र आपण मिरच्या कापून घेऊया तर हे पा अशा मिरच्या कापून घ्यायच्या आपल्याला हे पहा असं काढून घ्या आतलं बी बी हे बघा सगळं मस्त काढलं बी असं सगळं काढून घेते बघा सगळं कापून घेतलं असं म्हणजे मस्त होतं भरायला आता आपलं हे सगळं थंड झालंय आपण मिक्सरला लावून घेऊया पहिलं घेऊया शेंगदाणे मस्त बारीक झालेले जास्त बारीक करायचं नाही असं पाहिजे जरा भरडच म्हणजे छान लागते दाताखाली आता याला काढून घेते तिळ तीड़ा, तिळण खोबरं घालूया मस्त बारीक झाले वतून आता बघा हिरव्या मिरच्या घेतल्या त्या दोन लसूण घेतलाय मोठा असा तीन लसूण घेतलाय मोठ्या साईजचा आदर घेतले तर ह्याला मी बारीक करून घेऊया बारीक करून घेतले ह्याच्यात घालून घेऊया शेंगदाण्याच्या कूटमध्ये ह्याच्यात घालूया लाल मिरची पावडर बघा चवीप्रमाणे घाला मी दोन चम्मच घातले हळद अर्धा चमचा धनिया पावडर चमचा जिरा पावडर घालूया अर्धा चमच मीठ घालूया चवीप्रमाणे थोडीशी कोथांबिरी थोडस हिंग तसं तेल होतो ह्याला सगळं मसाल्याला मिक्स करून घेऊया मसाला मस्त मिक्स झालाय आपला बघू शकता आता आपण भरून घेऊया हे पहा दाबून दाबून भरून घ्या हे पहा मस्त मसाला भरलाय सगळा असाच भरून घेऊया आपण मसाला सोपी रेसिपी आहे पॅन ठेवले त्याच्यात ते तेल वतून घेतले मी एक चमचा टाकूया आपण मोहरी बघा एक चम्मच मोहरी टाकूया एक चम्मच लसून चिचून घेतला होता बघा लसूण टाकूया गे, टमाटर टाकूया कापून घेतले बारीक टाकते बघा घेऊया आता सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या सोडून घेऊया थोडीशी टाकूया हळद थोडस मीठ टाकूया आप आपण मसाल्यात बी भरलेला आहे घेऊया आणि पाच मिनटात झाकून वापरूया आपण ह्याला बघा पाच मिनटं झाले ते बघूया आपली मिरची बघा मस्त शिजायला लागले पाणी बिटणी अजिबात मी वापरलं नाही बघा फिरवून घेऊया ह्यांना मस्त झाले त्या मसाला उरल्या होता हे बी घालून घेऊया घेऊया आणि एक पाच मिनटं वापरून घेऊया म्हणजे दोन्ही साईड छान छान मिरच्या शिजतील आपल्या आणि पाणी अजिबात वापरायचं नाही मस्त होतात अशा बघा पाच मिनिटं झाले ते बघा मस्त शिजले आपल्या मिरच्या बघा कडनी कसं तेल बी सुटले मस्त हलवून घेऊया बघा मस्त झाले आपली भाजी बघू शकता आता वर्ण थोडीशी कोथांबीर टाकूया आपण वर्ण थोडीशी कोथांबीर ताजी आहे बघा मस्त झालेले आता बंद करूया आपण दुसरा एक सांबर बनवून घेऊयाच्यासून खायाला आपल्याला ठेवल्या कडाई बघा गॅसवर मुग्याचे डाळ मी शिजवून घेतल्या एकदम मस्त बारीक तीन शिट्या देऊन शिजवून घेतल्या चांगली तापल्या त्याच्यात वतूया आपण तेल चांगलं तापले ह्याच्यात घालूया मोहरी तडतड्या आल्या ह्याच्यात घालूया जिरं एक चमचा ग घालूया लसूण आणि हिरवी मिरची पेसून घेतल्या बघा तेल तापून घेऊयाची कोरतांबिरी तर दोन कापून घेतलेत बघा बारीक चिर्याला चांगलं भाजून छान भाजले आता घालूया आपण हळद ह्या पावडर अर्धा चम्मच लाल तिखट घातले बघा तुम्ही घाला तुमच्या भाजीला कसं आवडते हलवून घेऊया आपण शिजवून घेतले ती वतून घेऊया हलवून घेऊया चवीप्रमाणे बघा मीठ टाकूया थोडीशी वर्ण कोथांबीर पुन्हा याला हलवून घ्या शिजू देऊया बघा आपला सांबर बी मस्त शिजलाय बघू शकता तरी किती मस्त आल्या असं नक्की करून बघा तुम्ही बी मस्त शिजलाय आपला सांबर आता बंद करूया सर्व करूया बघा आपला सांबार सांबर आणि शिमला मिरची बनवून तयार आहे किती मस्त झालंय बघा सांबर बी आणि शिमला मिरची बी किती मस्त भरले आहे बघा किती मस्त शिजलेले आहे मोसू तुम्ही भाकरीबरोबर भाताबरोबर नक्की खाऊन बघा कसं लागते आणि आजचं व्हिडिओ नक्की कसं वाटतंय नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि चॅ चा, न चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू एक नवीन रेसिपीसोबत दोन बाय